मंदिरातील साहित्य चोरणारा जेरबंद, 2.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. वाळूज परिसरातील विविध मंदिरातून नागफणा, घंटा, दिवा असे साहित्य चोरी करणाऱ्या एका आरोपीला एमआयडीसी वाळूज पोलिसांनी अटक करून त्यांच्या ताब्यातून 2,17,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रांजणगाव येथील महादेव मंदिरातील पिंडीवरील नाग अज्ञात चोरट्यांनी चोरी केला होता. या प्रकरणी राम मंदिराचे अध्यक्ष गंगाराम हिवाळे यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणी करून रांजणगाव परिसरातून संशयित तसेच चोरीचा माल विकत घेणारे मोहम्मद आरेफ खान पाशा खान, मुजीब रहिमान शेख राहणार इटावा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामेश्वर गाढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाथरकर, दिनेश बन, तपास अधिकारी धीरज काबलिये, हनुमान ठोके, मनमोहन मुरली कोलमी, बाळासाहेब आंधळे, राजाभाऊ कोल्हे, योगेश शेळके, सुनील कचे यांनी केली.